Hello friends, Sonali special डिशमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या आपण व्हिडिओमध्ये रेसिपी नाही तर इथे आपण गौराईला साडी कशी नेसवायची हे पाहणार आहोत. तर ही थोडीशी वेगळी पद्धत आहे, ब्राह्मणी पद्धत आहे, अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे ही. अगदी झटपट आपण गौराईला साडी इथे आपली नेसून तयार होते. तर थोडंसं वेगळं काहीतरी दरवर्षी आपल्या इथे गौराईला सजवायला आवडतं, तर त्यामुळे मी हा तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आपल्याला इथे नेसत्या पदराकडून असे इथे प्लेट्स बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला इथे घडी घालून घ्यायची आहे. तर लांबणीची इथे साडीला आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे आपल्याला चिमट्याची गरज लागणार आहे. चिमटे नसतील तर तुम्ही ते सेफ्टी पिन देखील वापरू शकता, पण चिमटे जर असतील तर आपल्याला पटकन इथे लावायला आणि काढायला सोपं जातं. तर आता इथे खालीच मी इथे फरशीवरती साडी टाकून घेतलेली आहे आणि अशी आपल्याला इथे छान घडी घालून घ्यायची आहे. अगदी आपल्याला इथे प्लेट्स जे आहेत त्या व्यवस्थित आपल्या एकसारख्या आलेले पाहिजे. पूर्ण साडीला मी अशा पद्धतीने लांबणीच्या प्लेट्स पाडून घेतलेल्या आहेत, घडी घालून घेतलेली आहे. तर हा नेसता पदर आहे, तर नेसत्या पदराकडून आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर इथे कोथळीला मी इथे पेटीकोट घालून घेतलेला आहे, जेणेकरून साडी आपली गौराईला व्यवस्थित नेसवता येईल, मग खोसायला देखील आपल्याला याची मदत होईल, त्यामुळे इथे पेटीकोट घालून घेतलेला आहे. तर डाव्या साईडने आपल्याला इथे पदर खोसून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, आणि नंतर आपल्याला खांद्यावरचा पदर पाठीमागून घालून डाव्या खांद्यावरती द्यायचा आहे. तर आपण इथे चिमटे एकदम सगळेच नाही काढायचे आपल्याला. आपली साडी व्यवस्थित सेट झाली की नंतर आपण याची चिमटे काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपली कोथळी केवढी लांब आहे उंचीला, त्या पद्धतीने आपल्याला इथे ह्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. ही बॉर्डर जी आहे ती व्यवस्थित आपल्याला दिसली पाहिजे व मिऱ्या देखील व्यवस्थित याच्या आल्या पाहिजेत. तर साडी अगोदर सेट करून घ्यायची आहे व्यवस्थित आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये साडी जी आहे ती व्यवस्थित फिट्ट करून घ्यायची आहे, जेणेकरून मिऱ्या बाहेर येणार नाही. तर अशा पद्धतीने हा व्यवस्थित घोळ बनवून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला हा पदर द्यायचा आहे. वरच्या पदराला फक्त आपण एकच सेफ्टी पिन लावणार आहोत, खूप जास्त आपल्याला इथे पिनाची गरज आवश्यकता नाही आहे. तर आता खालच्या साईडला आपण जे वरती मिऱ्या खोचलेल्या आहेत अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. याच्या प्लेट्स अगदी व्यवस्थित अशा आलेल्या पाहिजेत. आता हाताच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित हे सेट करून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपल्याला वाटेल की आपली साडी व्यवस्थित सेट झालेली आहे त्यानंतरच आपल्याला इथे सेफ्टी पिना काढून घ्यायच्या आहेत. तर इथे पदराच्या मी तशाच सेफ्टी पिना ठेवलेल्या आहेत. नंतर आपण जेव्हा गौराईला पदर देऊ त्यावेळेस इथे सेफ्टी पिना काढून घ्यायच्या आहेत. तर हा वरचा जो पदर आहे, आपण जो पदर दिलेला आहे खांद्यावरती, तो वरचा पदर आपल्याला अगदी असा लांब थोडासा मोठा घ्यायचा आहे, खालतून गुडघ्यापासून घ्यायचा आहे. तर इथे आपली गौराई अगदी नटून थटून तयार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्राह्मणी पद्धतीने साडी नक्की नेसवून बघा. तर खूप काहीतरी वेगळी आणि नवीन पद्धत आहे. तर अगदी उठून ही साडी दिसत आहे गौराईला. तर आज तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.